मागे कोण आहे वगैरे असं विचारायला पाहिजे होतं. ते म्हणाले, आनंद दिघेंची प्रॉपर्टी कुठे कुठे आहे, प्रॉपर्टी कुठे कुठे आहे? मला त्यांची प्रॉपर्टी, फकीर माणूस, सगळं वाटणारा दोन्ही हाताने, त्या शाखेमध्येच राहणारा, ना त्यांचं घर ना बिल्डिंग ना काहीच नाही. मला फार त्यावेळेस वाटलं आपण चुकीच्या ठिकाणी आलो, परंतु शेवटी नाईलाज काम करावं लागलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या सांगण्याचा उद्देश एवढा आहे की दिघे साहेब हा ठाणे जिल्हा आहे आपला, आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. तुम्हाला वाटत होतं की ठाणे आपल्याला मिळणार नाही, पण मी वरिष्ठ पातळीवर सांगितलं, ठाणे ह्यांच्याबद्दल आमचं इमोशन आहे, आनंद दिघे साहेबांची संवेदना आहे. एक मतदारसंघ महत्वाचा नाही आहे, बीजेपी आणि शिवसेना एकच आहे. मी जेव्हा हा कार्यक्रम केला, मोठा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाच्या वेळेस मी तुमच्या वरिष्ठांना सांगितलं, मी माझं काम केलेलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा. आणि मग त्यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण, खरी शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्या हातात दिला. सगळं माझ्याकडे आलेलं आहे, त्याच्या भावाचं आलेलं आहे, त्याच्या मिसेसचं आलेलं आहे. आता मी काय देवेंद्रला सोडत नाही, मी घालतो जेलमध्ये. त्याच्या आधी केळकरांना माहित आहे ना, आपला तो गिरीश महाजनचा तर मोका फिट झाला होता. मला असं काय करणं योग्य नाही. नाही नाही, मला आता करायचं काय करायचं म्हणजे बीजेपीला घाबरवायचं, त्यांचे लोक आतमध्ये घालायचे आणि 20, 25, 30 लोक बीजेपीचे आमदार फोडायचे. प्लॅन पूर्णपणे तयार होता. आता मी म्हणालो, हा प्लॅन तयार सक्सेस झाला तर माझा प्लॅन फेल व्हायचा. मग मी सांगितलं अपने को, आणि त्यांनी त्याला मला बघा, देव आपल्या परमेश्वर आपल्या पाठीशी असतो आणि त्यांना ते काय अवदसा आठवली आणि वर्धापन दिनामध्ये त्यांनी नको नको ती भाषा वापरली. आईचं दूध विकणारे लोक, टोळी, काय काय केलं. आणि मला लोकसभा, आपल्या राज्यसभा, विधान परिषदेच्या प्रक्रियेतून अगदी बाहेर असं फेकून दिलं.
अरे काय एवढा फेकाऊ आहे का मी? एवढं हलक्याने तुम्ही मला घेता? तुम्ही मला ओळखलं नाही. श्रीकांतच्या आईला मी जेव्हा सांगितलं हे सगळं, तेव्हा ती मला बोलली, बाळासाहेबांचा मुलगा असून त्याला तुम्हाला ओळखता आलं नाही, त्याला तुम्हाला ओळखता आलं नाही. मी बोललो, बघ, हे सगळ्या अशा गोष्टी आहेत. या लोकांना आत घालून पार्टी फोडायची आणि मलाही संपवायचं. माझी सुरक्षेचा विषय असेल, माझ्या एका केसमध्ये नाव घालण्याचा विषय असेल, मी त्यांच्या मंत्रिमंडळात आणि माझा एका केसमध्ये खोटं नाव गोवण्याचा प्रयत्न, ते कारस्थान त्यांनी केलं. कसं राहणार एकनाथ शिंदे? राजकीय अस्तित्व संपवणं हे काही सोपं नसतं. मी कोणाच्या आडवा पण नव्हतो. मी कधी कोणाकडे कधी पद मागितलंही नाही. आनंद दिघे साहेबांनी मला हे उभं केलं. जेव्हा मी कोलाप्स झालो होतो, जेव्हा माझ्या आयुष्यात जेव्हा एका दुःखद प्रसंग आला, तेव्हा माझ्या पाठी दिघे साहेब उभे राहिले. बोले, उभा राहा तू आता एकनाथ, तू पुढे ये, बाहेर ये, आता तू लोकांसाठी काम करायचं, समाजासाठी काम करायचं. ते शब्द आजही माझ्या कानात आहे. कधी मी मागितलं नाही. मी सभागृह नेता पण मागितलं नाही. जेव्हा तो प्रसंग झाला तेव्हा मला त्यांनी बोलवून घेतलं टेंभी नाक्यावर, खांद्यावर माझ्या हात टाकला, ते झाड आहे विहीर तिकडे घेऊन गेले. मला म्हणाले, एकनाथ तुला मी जबाबदारी देणार आहे. मी बोला, साहेब नाही मी पार पाडू शकत. मी आता माझी ते मानसिकता नाही आहे तेवढी. मला बोले, तू नाही म्हणू नकोस. मला फार त्यांनी आग्रह केला. ते माझ्यासाठी दैवत होतं. मी त्यांचा शब्द मोडू शकत नव्हतो. मला मला थोडा अवधी द्या. आणि मग मला त्यांनी मला थोडं आणखी मला तेवढी ताकद माझ्यात नाही आहे. मग त्यांनी मला सांगितलं, नाही तू आहे सांभाळशील, मला विश्वास आहे. मग मी वैष्णोदेवीला जाऊन दर्शन घेऊन आलो. मला सभागृह पद त्यांनी देऊ केलं, पत्र तयार केलं. आता ते सिनेमात जे तो मगाशी तुम्ही सांगितलं की राजन विचारे यांनी स्वतःहून आले आणि हे दिलं, सगळं खोटं आम्ही दाखवलं त्याच्यामध्ये. आता दुसऱ्या सिनेमात ते खरं दाखवणार आहे आम्ही, कारण त्याला राजीनामा द्यायला सांगितलं दिघे साहेबांनी, त्यांनी राजीनामा दिला नाही. ते बोले राजीनामा दे आणि टेबलवर ठेव. त्यांनी दिला नाही. तो रघुनाथ मोरेंच्याकडे गेला, त्यांना सांगितलं हे काय चालू आहे, माझं पद काढून घेताय. मोरे साहेब खूप समजदार होते. म्हणजे त्यांनी निर्णय घेतलाय तो काही जाणीवपूर्वक घेतलेला आहे, विशिष्ट परिस्थितीत घेतलेला आहे. तू बिलकुल काय इकडे तिकडे इकडे तिकडे काय बोलू नको. दिघे साहेबांना देखील नको नको ते बोलला, तो सगळं बोलला, दिघे साहेबांनाही बोलला. हे आम्हाला सगळं माहिती आहे. मला पद नकोच होतं. मी शेवटी साहेबांना सांगितलं, साहेब असं करू नका. साहेबांना काम नाही करते तर ते पक्ष त्यांच्यावर कारवाई करतील ना. त्यामुळे आपण कारवाईची वेळ येऊन द्यायची गरजच नाही आपल्याला. आपण सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे, आपलं ठरलंय ना सगळ्यांचं.
नरेश म्हस्के. काल कोणीतरी एक घोषणा दिली, बटन दबाओ कसके, विजय बनाओ मस्के. मी बोललो, एक आणखी एक करा. बोले, अबकी बार, अबकी बार, फिर एक बार और पहली बार नरेश म्हस्के का बेडा कर दो पार. तसं मी पण कधी कधी आठवले साहेबांच्या बरोबर राहतो मी. हा.
देशासाठी आपला प्राण, मोदींसाठी धनुष्यबाण.
हा, अभिजितने म्हटलंय की देशासाठी आपला प्राण आणि मोदींसाठी धनुष्यबाण.
मोदींसाठी
एकदम भारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना, आणि संविधान बदलणार म्हणून सगळे बोंबाबोंब करतायत, ते त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून, त्यांना पराभव दिसू लागलाय म्हणून, म्हणून संविधान बदलणार, बदलणार, बदलणार. आनंद परांजपेने अतिशय चांगलं विश्लेषण केलं. त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाल्या, पण आपण अमेंडमेंट केल्या त्या बघा आणि काँग्रेसने कशासाठी अमेंडमेंट केल्या त्या बघा. आणि त्या चौक सभेमध्ये हे सांगायचं, याला जिम्मेदार कोण? काँग्रेस. बाबासाहेबांना हरवलं कोणी? बाबासाहेब म्हणायचे, काँग्रेस जळकं घर आहे, लांब राहा याच्यापासून. बाबासाहेबांचा जेवढा अपमान करायचा तो करता येईल, तो कोणी केला? लंडन मधलं घर बाबासाहेबांचं स्मारक कोणी केलं? मोदीजींनी केलं. दिल्लीतलं त्यांचं वास्तव्य स्मारकात रूपांतर कोणी केलं? मोदीजींनी केलं. महाराष्ट्रातलं त्यांचे जे वास्तव्य आहे ते स्मारक कोणी केलं? आपल्या सरकारने केलं. इंदू मिलमध्ये भव्य दिव्य असं मोठं जाग, मी तर सांगितलं, मी आणि देवेंद्रजी त्या दिवशी गेलो होतो, जगाला हेवा वाटावा असं बाबासाहेबांचं स्मारक इंदू मिलमध्ये होणार. त्यामुळे संविधान बदलणार, बदलणार, ते तुम्हाला तिथं बोलायला लागेल, हे खोटं बोलताय. खोटं बोल पण रेटून बोल, असा प्रकार तर त्यांचा सवय आहे. आणि म्हणून खुला आम सांगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान कायम रहेगा. धन्यवाद. आणि या देशात, आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, मनापासून शुभेच्छा देतो. आपण कामाला सगळे लागलेला आहात, बिलकुल हयगय काही करायची नाही. सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा.
शिंदे साहेबांना ग्वाही देऊया की
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, भारत माता की जय! श्रीराम जय जय श्रीराम. आवाज, अरे ते शेवटला घ्या.
देव, देश, धर्म, मराठी मनाचे मानविंद हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
अच्छा.
मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. जय भवानी.
आजच्या महायुतीच्या मेळा, ए बाबा थांबा जरा, बोलू दे. अरे आता तुम्हीच बोलायला लागले तर एकदा आवाज बसलाय मला भाषण करून करून. मोदीजी मला एकदा बोलले, "शिंदे जी, आपका आवाज बैठ रहा है." आणि तिसऱ्या सभेत बोलले, "बैठ गया." बोले, "उसको कुछ करते हो की नहीं?" बोले, "हाँ, करता हूँ, चालू है ट्रीटमेंट." आजच्या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित सर्व आपले महायुतीचे पदाधिकारी, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे, नाथाजी चौगुले, आपल्या माधवीताई, गीता जैन, मीनाक्षीताई, अभिजित पानसे, RPIचे आपले भास्कर, सर्व इकडे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, आनंद परांजपे आणि आपले भगत वगैरे सर्व. व्यासपीठ आपलं खूप मोठं आहे, तर सगळ्यांची नावं घेत नाही आणि राहिले असतील ते.